हाय हॅलो नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर आता वाजले आहे पाच. आमच्याकडं भरपूर असा पाऊस चाललेला आहे. लाईट गेलेली आहे, असा अंधार पडलेला आहे. पाच वाजता सात वाजता दिवस मावळत असतो, म्हणजे साडेसात वाजता उजेड असतो. आता पाच वाजताच असा अंधार पडलेला, भरपूर पाऊस चाललेला आहे बाहेर आमच्याकडे. तिथे मग चाललेल्या भाकरी, एका शेगडीवरती भाकरी मी करीत आहे आणि एका शेगडीवरती मी अंडी उकडायला ठेवलेली आहे. आज करायची अंडी. बाहेर बघू शकता भरपूर पाऊस चाललेला आहे, आता थोडासा कमी झालेला आहे. तर आज मी तुम्हाला मटणाची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे आणि मुलांची मस्ती. तर इथे माझ्या भाकरी चालली आहे. त्यानंतर मी मटणाची पूर्ण तयारी करून घेतलेली आहे. कालवण उकळायला ठेवलेलं आहे अंड्याचं. इथं खोबरं लसूण वाटून घेतलेलं आहे. भाकरी माझ्या झालेली आहे. मटण चिरून धुवून स्वच्छ केलेलं आहे. कांदा चिरलेला आहे, टमाटर चिरलेला आहे, मसाला काढून घेतलेला आहे. तर इथं बघू शकता पूर्ण अशी तयारी करून घेत असते. म्हणजे एकदा कढई गॅसवरती ठेवली किंवा पूर्ण पटपट काही बघायला शोधायला लागत नाही. तर धना जिरा पावडर मी करून ठेवलेली आहे एका डब्यामध्ये. मी नेहमी धना आणि निम्म जिरं असं दोन्ही मिक्स करून वाटीत असते. सेपरेट सेपरेट वाटीत नाही आहे, दोन्ही मिक्स करून वाटलं तर छान अशी चव येते. तर माझ्याकडं कोथिंबीर नव्हती, बाकी सगळं काय होतं. इथे कालवण उकळलं आहे, तांडी सोलून ठेवलेली आहे. ते इथं बघू शकता पिहू सिद्धी खूप अंडी आवडतं. पिहू सिद्धा गरम अंडा आहे तरी पण बघा सिद्धी कशी घेऊन चाललेली आहे. पिहूचं वेगळंच चाललेलं आहे काही. काय अंडा चोर आ अंडा अयो दे मला एक एक दे, एक एक घास दे ना, दे ना, दे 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 नाही दे ना. पडलं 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 पडलं.
पडलं खाली. खा खा नाही देत तुझं पण खा.
अयो लय आवडत्यात अंडी लय. हम्म
चाकू कुठे?
चाकू दे इकडे मला कापून टाकायचं का?
हाय ना चाकू.
चाकू दे बघ.
त्यात काय करते तू? आचारी होती का आता? सरळ चाकू धर, लय वाख आहे त्याला मी लावलाय आता धार. आमच्या आचारीन काय करायच्या त्याच्यात?
हळद मिरची.
हळद मिरची, हळदच नाही डब्यामध्ये. हम्म
हळद नाही,
मिरची
मिरची नको.
हा मग
मीठ मीठ.
गेले टाक.
टाकलंय ना.
हा, आता मीठ.
ए, खाऊन घे. असं रडा असतं काय शेणिया.
धर आता तूच टाक. तू तापलेली ना पिऊ.
तुला देतो.
आयो लय मजा वाटती. हो घरात पळ, चल घरात वरा, हो घरात, चल चल. ऐ गोल फिरिया, तो गोडा खेळायला जाईन. चल चल इकडे चल.
त्याला सोडलं पावसात आणि आली निघून.
तर मुलं बाहेर खेळत होती, त्यांना पावसात खेळ खूप थोडं थोडा थेंब येत होतं. पिहूसुद्धा खेळायला गेले, त्याबरोबर वरदलासुद्धा मस्ती आली, तो सुद्धा रडायला लागला, त्याला पावसात नाचवता घोडा खेळता. त्यानंतर मी कढई ठेवलेली आहे असं, त्यामध्ये तीन चमचे तेल टाकलं, कांदा टाकला बारीक चिरलेला. कांदा टाकला की त्यामध्ये मीठ टाकायचं, म्हणजे कांदा पटकन आपला लाल होत असतो. कांदा चांगला लाल झाला की त्यामध्ये मी टमाटर टाकले, टमाट्याचं पूर्ण असा गळेपर्यंत शिजून घ्यायचा आहे. मीठ टाकलं की त्या छान असा कांदाही लाल होतो आणि छान टोमॅटोचा गाळसुद्धा होतो. इथं बघू शकतो छान असा टोमॅटोचा गाळ झालेला आहे. तर त्यामध्ये मी खोबरं, लसूण, आलं आणि दोन हिरव्या मिरच्या वाटलेल्या होत्या, त्याचं वाटण वाटलेलं आहे ते टाकून घेतलेलं आहे. ते चांगलं तेल सुटतं तेही परतून घ्यायचं आहे, छान मिक्स करायचं आहे. मटण असो किंवा नॉनव्हेजची कोणतीही रेसिपी असो, तेल जास्त लागतं, कंजूसी अजिबात करायची नाही तेलाची. तिथे छान असं तेल सुटतं परतून झालेलं आहे माझं. तर त्यामध्ये जे काढलेले मसाले आहेत ते टाकून घ्यायचे आहे. इथे मसाल्यांमध्ये मी धना जिरा पावडर, घरचा कुटलेला मसाला, संडे मसाला, गोडा मसाला, मटण मसाला, तसं टाकलेला हळद, छान असं तेही मसाला तेल सुटोस्तर परतून घ्यायचं आहे. मग त्यामध्ये स्वच्छ धुतलेलं मटण टाकून घ्यायचं आहे. तिथे मटणाचे बारीक बारीक काप केलेले, म्हणजे पट मटण पटकन शिजतं, जेवढं बारीक आपण तुकडं करू तेवढं. ते इथे चांगलं मग मिक्स करून घ्यायचं आहे. छान असं तेल सुटवतं, झाकण ठेवून मी असं पाच मिनटं शिजवून घेतलेलं आहे. मटण म्हणजे पटकन पाणी टाकायचं नाही, जास्त पाणी जर टाकलं तर पाणचट असं मटण लागतं, चव येत नाही. त्यामध्ये मी वाटलेलं वाटण होतं त्याचं थोडंसं पाणी टाकून घेतलेलं आहे. छान असं मिक्स करायचं आहे. मी मीठ पण टाकलेलं आहे, कांदा चिरताना म्हणजे भाजतानाच मी मीठ टाकून घेतलेलं आहे. इथं छान अशी दणकून उकळी काढून घ्यायची आहे शिजेपर्यंत. मटण शिजायला थोडासा वेळ लागतो, झाकण ठेवून तोपर्यंत भांडी बाहेर नेली होती मी घासायला. भाकरी झाली त्या कालवण झालं तर सगळी भांडी गॅस पण धुवून घेतला. तोपर्यंत आत्यानी सगळी बाहेर भांडी घासून घेतली. तर बघू शकता सहा वाजले आहे माझं, आता तर अंधार पडलेला आहे. तर आत्यानी भांडी घासली तर पिहूनी सगळी भांडी घरामध्ये आणून ठेवलेली आहे. फळीलासुद्धा लावायला मदत करीत आहे ती. तिथे माझं छान असं मटणाला उकळी आलेली आहे. तर ती भांडी लावत होती, तिला खालची भांडी लावता येतात, जी वरती तांबे वगैरे ते लावता येत नाही, तिलाही मी मदत केली. तर त्यानंतर मी इथे ऑनलाईन साडी घेतलेली आहे, पाठीमागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलेलं आहे. त्याचं मस्त असं ब्लाऊजची मी कटिंग वगैरे केली होती. मला स्वयंपाक झाल्यानंतर मस्त असं निवांत शिवावा, कारण दिवसभर काही ना कामाचा गोंधळ असतो दिवसभर मुलांचा वगैरे. मुलं निवांत झोपले की मी आठ वाजता जेवण वगैरे झाल्यानंतर मी बसत असते मशनीवरती. पण काय लाईट गेल्यामुळे पूर्ण मूड ऑफ झाला, पुन्हा ठेवून दिली मी साडी वगैरे. त्यानंतर तिथं मटण शिजलंच नव्हतं, तर तोपर्यंत मी गायांना पाणी पाजायला घेतलं, गॅस बारीक केला, तोपर्यंत शेगडीवरती मटण पण शिजन, तोपर्यंत माझं बाहेरचंसुद्धा काम होईल. तर माणसांचं घरामध्ये काही पण हो, पण बाहेर गुरांचं खूप हाल होतं, कोंबड्यांचं गुरांचं वगैरे. तो पावसामुळे सगळीकडे चिखल चिखल झालेला आहे. त्यांना खायला कसं आणायचं टाकायचं सगळं वल्ल वल्ल. तरी पावसाच्या आधी मी खायला वगैरे आणून ठेवीत असतो, पण तरी पण ते वल्ल होत असते. तर बघू शकता चारीचे पूर्ण असे खड्डं भरलेलं आहे.
एकदा थोडंसं अर्धा तास पाऊस आला आणि एवढं खड्डं वगैरे भरलेलं आहे, तर पूर्ण वातावरण असं अंधार अंधार झालेलं आहे. सहा वाजता नाही, सहा वाजता इतकं ऊन लागत असतं तरी पण इथं मी गायांना पाणी पाजून घेतलं. त्यानंतर इथं मस्त अशी मटणाची फ्राय झालेली माझी बनवून थोडासा रस्सा केलेला आहे. कोरडं केलं तर त्यांना रस्सा लागतो, रस्सा नाही केला तर त्यांना रस्सा लागतो. इथं आणि दोन्ही कालवणं बनवून झालेलं अंड्याची मटणाची, त्यामुळे थोडासा पिऊसुद्धा भाताबरोबर खातील म्हणून. त्यानंतर मग गायांना पाणी पाजून घेतलं. मग दुधाची आमचा टाईम झाला होता दूध काढायचा.
फुल फुल भरून टाक.
मग पिहू इथं कांडी ठेवते गुरांना, तिला खूप मदत करायला आवडतं.
कशा टवकारल्यात गाया बघा ना, कांडीचा आवाज आला तर लगेच.
पिहू काम करायला लागली तसं तिलासुद्धा तिच्यावानीच काम करायचं. इथं लगेच गायासुद्धा टवकारल्या.
मुंड्या.
घमेले जर हातात घेतली त्यांचा टाईम असतो बरोबर, त्या टायमाला टक लावून बघत असतात गाया. इथं बघू शकता कसे पांढरे गाय बघत आहे.
आमचा पूर्ण स्वयंपाक झालेला आहे. गाया कशी ओरडत आहे गेट होती, त्याला पाणी खेळायचे ना बरा तानू ना गाय.
हा यात पाणी खेळ खेळते.
हंबा हंबा आहे ना, आहे ना हंबा. तू आली का इकडून? या या <laughs> या साऱ्यांनी या या पावसात भिजायला.
देवा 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 देवा
सर्दी पिऊ तुला ताप आलेला, आत्ताच दवाखान्यातून आणलेलं आहे. जगारात नीट झाली का?
घरात झाले ना. नको, मला नाही जायचं घरात.
नको.
आ.
आता गायांचं दूध काढायचं फक्त एवढंच राहिलेलं आहे. V V V V V V V V चल चल
अयो, डोले टिप्पा पडला.
पाणी खेळायची ना फराला.
हा, पाणी.
तर दूध वगैरे काढून झालं, आमचं जेवण वगैरे सगळं झाल्यानंतर बघा वरदची मस्ती चालू असते. तिला घोड्यावर बसायचं किंवा घोड्याला पुढं पुढं ढकलत असतं. आमचं संध्याकाळचं असंच असतं. तर तुम्हाला कशी वाटली मटणाची रेसिपी नक्की कमेंट करून सांगा. चॅनेलवरती नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करून नक्कीच सांगा तुम्हाला रेसिपी ब्लॉग कसे वाटला तो.